वाटते आता थोडीफार ऑफरोडिंग पण होणार आहे, कारण की रस्ता जरा खराबच वाटतोय आणि हे तर फक्त गावातला रस्ता आहे. हे बघा, रेनकोट आणला ना शाण्यानं, आता कसं भिजालंय. त्याला म्हणलं होतं रेनकोट घे. पावसाचा आनंद समोर पाहू शकता, एकदम असं कडकसा खतरनाक view. I don't know camera capture करेल की नाही एवढं लांबचा.
Hey, so okay, good morning riders, welcome back to another vlog of Miles With AJ. तर आज आहे रविवार आणि आपण चाललो आपले संडे राईडला. तर ॲक्च्युली प्लॅन सिम्पल होता. मला वाटलं होतं संडे आणि काल पण पाऊस काय पडला नाही तर आज पण नाही पडणार. पण पाहतोय तर पाऊस खूप जोरात चालू आहे. कारण की मी रेनकोट पण घातलेला आहे आणि आपण चाललो आहे मोरबे डॅमला, जे की कर्जतजवळ आहे. सो I think पावसाळ्यात त्यांनी बंद ठेवतात डॅम, पण बघूया. 70% चान्सेस आहेत की बंद असेल डॅम. आणि करंटली हे फर्स्ट टाईम आहे की मी राईड अरेंज केले आणि 4-5 जण रेडी झाले. सो जे की मीटअप पॉईंटला भेटतील कळंबोलीला. सो करंटली ऐरोलीहून मी एकटाच आहे. सो बघूया, let's go. तर आपल्या राईडची सुरुवात करू अशा प्रकारे आणि तुम्ही पाऊस पाहू शकता. सो करंटली मी बिल्डिंगच्या खालीच थांबलो आहे, अजून काय गाडी चालू केलेली नाही आहे. सो पाऊस यायला होता म्हणून मी थांबलो होतो आणि माझ्यासोबत एक पिलन रायडर पण आहे, जे की येईल की नाही येईल ते घनसोलीहून भेटणार आहे मला. सो त्याचं काही कन्फर्म नाही. सो बघूया, जे होईल ते होईल. सो आपल्या राईडची सुरुवात करू, let's go.
Okay, so सकाळची सुरुवात झालेली आहे मस्तपैकी आणि जसं की तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल सगळीकडे पाणी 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 झाले, कारण की रात्रभर पण पाऊस चालू आहे आणि सकाळी थोडा बंद झाला होता. मी 5 वाजता उठलो होतो तेव्हा, आणि सध्या पाहतोय तर करंटली सगळं पाणी पाणी झालंय. सो म्हणजे बरोबर जेव्हा व्लॉग काढायचा असेल ना तेव्हा बरोबर पाऊस येतो. आणि आता मी रेनकोट वगैरे सगळं प्रॉपर घातलं तर पाऊस बंद झाला. आईच्या गावात, ही दरवेळची कहाणी आहे. म्हणजे रेनकोट वगैरे घातला नसेल की पाऊस येतो आणि सगळं प्रॉपर पॅक वगैरे केलं की लगेच पाऊस बंद होतो. म्हणतात ना, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ब्लॉग काढताना पाऊस नाही आला पाहिजे. सो करंटली आपण जातोय कोपर खैरेने आणि तिथून एकाला पिकअप करायचा आहे. माझा मित्र आहे, ॲज अ त्याला पिलन घेऊन चाललो आणि बाकीचे जेवढे पण आहेत ते आपल्याला कळंबोलीला भेटतील. जरा अर्धा तास लेटच झालंय, बघूया. पोहोचलेलो आहोत त्या चोमूला घ्यायला.
निवांत यायला. रेनकोट घेतला नाही काय नाही. हे बघा कसं आलंय. <laughs> बॅग कशाला घेतला बे? माझी बॅग होती की. बस फुट लॅडर काढ. ओके, सो करंटली आपण आहोत आज सध्या पाम बीच रोडला आणि पाऊस पडून गेल्यामुळे ना असं वातावरण एकदम क्लिअर झालंय. तुम्हाला रोडवर पाणी पण दिसेल. आणि 6 वाजून 22 मिनिट झालेत आणि अजून 18 किलोमीटरचं डिस्टन्स कव्हर करायचं आहे. होप सो सावकाश जायचंच ट्राय करणार, कारण की रिस्क नाही घ्यायची. ऑलरेडी आता डबल सीट आहे आणि गाडी जी स्मूथ पळते ना भाई, एक नंबर, एक नंबर स्मूथ पळाले. आणि समोर बघायचं असेल तर वातावरण एवढं मस्त झालंय ना, थंड थंड. त्या पाम बीच रोडला ना मस्त असं गाव सरळ रस्ता आहे ना, त्यामुळे गाडी पळवायचं तर मन लय कराले. पण करंट इथं स्पीड लिमिट लावलेली आहे आणि I think कॅमेऱ्याने स्पीड पण डिटेक्ट होते आणि चलान पण कटतं वाटतं. सो काय गाडी काय पळवणार नाही मी. पण असं मस्त रोड आहे ना सरळ, गाडी पळवण्यासाठी एक नंबर. तसं पाहायला गेलं तर मी प्लॅन कॅन्सल करणार होतो पावसामुळे आणि I don't know dam open असेल की नाही, पण बघूया. सो आता झालाच आहे तर कमीत कमी एक राईड तर मारून येऊ. अँड करंटली थोडा उशीर तर झालेला आहे. आणि रोडला I don't know एवढं सिग्नल का बरं आहेत, सिग्नल पण फॉलो करतायत पब्लिक सकाळ सकाळी. सो करंटली आपण पोहोचलेलो आहोत अँड I don't know हे प्रेम वगैरे कुठं थांबलेत, आता बघावं लागेल कुठं थांबलेत ते. कुठं थांबलेत हे? इथं थांबलेत. ओके, सो पोहोचलेलो आहोत. काय म्हणतो? अरे सकाळी पाऊस पडाला ना, बेंच उशीर झाला रे पावसामुळे. तुम्ही दोघंच आहो का? बाकीचे कुठे गेले?
गेले काय ते पुढं? पुढे गेले का सगळे?
तर हे आहे आपलं आजचं लाईनअप. Honda Hornet, Suzuki Intruder, पुढे RS 200 आणि सगळ्यात पुढे Xtreme 125R. तर निघूया आता. So let's go.
Okay, so सगळ्या गाड्या झाल्यात रेडी आणि निघालो आपण. अँड करंटली समोर बघायचं झालं तर पाहू शकता एकदम कडक व्ह्यू दिसतोय असा. आणि समोर आपले आहे RS 200. Lead करायला तर मला दिले, पण भाई आपल्याला काय जमत नाही एवढं लीड करायला, तरी पण बघू. एवढी काय मोठी गोष्ट नाही लीड करणं पण, पण ठीक आहे. काय म्हणतो? खालून? अच्छा, कोणतरी एक जावा पुढे लीड करा एखादं. कोण करते का बघा लीड? रोड ज्याला माहित आहे त्यांना जावा कोणतरी. ते मेन चांगला हायवे रे. हा जाऊ दे, ह्याला करू. तर समोर असा सुंदरसा नजारा आणि आपण निघालो कर्जतच्या दिशेने. तो एक नंबर दिसतोय. आवाज ऐकता आवाज जाणून बुजून त्याला रेव करायला लावलं. भाई भाई साहब, आज संडे ना भाई, तर खतरनाक सगळे रायडर दिसतायत ना, एक number. We are on Lonavala highway. आणि भाई साहब मला एक सुद्धा मेंबर दिसत नाहीये ग्रुपचं. एक जण शहाणा पुढे गेलाय, तो झाला गायब. प्रेम आणि अजिंक्य तर आहेत मागे, आणि बाकीचा तिसरा मेंबर पण सो I think त्यांच्यासोबतच आहे. पण RS 200 वाला जो आहे दिसतच नाही भाई. असला गाडी पळवत होता ना तो, गायब झाला.
आणि करंटली वाजलेत 7:15. सो आता 7:30 वाजेपर्यंत आपण I think पोहोचू तिथे. फक्त एवढंच वाटतंय की डॅम बंद नसायला पाहिजे. जर नसला पाहिजे, डॅम जर बंद असला तर लागतील मग आपले, कारण की लागतील नाही पण तेच प्लॅन पूर्ण फ्लॉप जाईल ना, तर त्यामुळे तो जरा गाडी स्पीडमध्ये घेऊ आता, कारण की रस्ता पण मोकळा दिसतोय. फक्त इरिटेट काय होतं माहिती आहे का, हे जे रोडवरती स्पीड ब्रेकर आहेत ना त्यामुळे एवढं इरिटेट होतं ना. आता बघा, आता गाडी पळवायचं म्हणलं की डायरेक्ट पुढे एक स्पीड ब्रेकर आलं, त्या स्पीड ब्रेकरच्या चक्करमध्ये परत ते गिअर डाऊन करा, ब्रेक मारा. सिंगल सीट असल्यावर काय नाही, पण डबल सीट असलं की ते जरा स्लोली रेव करावं लागतं, कारण की एकदम रेव करणार तर तेवढी आपल्या गाडीची कॅपॅसिटी नाही. हां, हाय एंड CC गाडी असेल तर ठीक आहे, रेव करायला काय प्रॉब्लेम नाही, कारण की इन्स्टंट पिकअप पकडते. पण ऑलरेडी आपली 7 इयर्स ओल्ड बाईक आहे, सो you can understand. आणि हे lonavala च्या ह्या रोडचे कर्व एवढे आवडतात ना भाई मला, लिटरली सोलो राईड असली ना एक नंबर. इथून टर्न घ्यायला जे मजा येते ना इथून टर्न घेताना वगैरे, एक नंबर आहे भाई. मग तेवढंच की पावसाळ्यात जरा रिस्की आहे, कारण की आता समोर दिसत असेल तुम्हाला हे पूर्ण असं पाणी साचलंय ना, त्यामुळे जर असं टर्न घेतला तर गाडी डायरेक्ट स्लिप मारेल. सो त्यामुळे हे साईड आहे ना हेवी व्हेकल्स जाऊन इकडची कोरडी पडली आहे आणि इकडची लाईट व्हेकल्स आहेत असल्यामुळे जरा अजून पण ओली दिसते, त्यामुळे ठीक आहे, जरा रिस्क नाही घ्यायची आपल्याला कधी. ऑलवेज राईड सेफली, भले टाईम लागेल काय पण होऊ, पण राईड सेफली. जान है तो जहान है. अँड प्रेम बघा आहे फुल सेटअप बिटअप करून. प्रेमची गाडी आवडते भाई. मी I think डिसेंबरमध्ये ना सेम एक्स्ट्रीम आर बुक केली होती, पण कारण की ते गाडी यामुळे नाही हे केली, मीन्स घेतली नाही, कारण की ते मला हाईटला जरा शोभत नाही. पण गाडी जर आहे ना एक नंबर आहे गाडी. त्या गाडीला तुम्ही ऑफ रोडिंगला पण यूज करा, पण सोलो सीट, कारण की पिलन बसला तर मग त्याचं मागचं सस्पेन्शन एवढं स्ट्रॉंग नाही की पिलनसोबत तुम्ही हलकी फुलकी पण ऑफ रोडिंग करू शकाल. सोलो रायडर असेल तर एक नंबर आहे ते गाडी.
करंटली चौक या गावातून जातोय आपण आणि वाटते आता थोडीफार ऑफ रोडिंग पण होणार आहे, कारण की रस्ता जरा खराबच वाटतोय आणि हे तर फक्त गावातला रस्ता आहे, पुढे जाऊन अजून रस्ता खराब आहे. जेवढं होईल तेवढं सावकाश जाऊ. समोर पाहू शकता एकदम असं कडकसा खतरनाक view. I don't know camera capture करेल की नाही एवढं लांबचा, कारण की वाईड अँगलवर आहे कॅमेरा. आणि समोर बघायचं झालं तर एक नंबरचा व्ह्यू दिसतोय असा आहे. कोण आहे? येड जावा घरी, काय विषय? तर हलकी फुलकी ऑफ रोडिंग तर होतेच. आणि मला एक कळत नाही, RS वाला ना पुढे गेले की मागणं नको बिनकामाचा हॉर्न मारतोय, मला घोळच कळना गेलं त्याचा काय. हो हो, ए उधर किधर, इकडून आहे इकडून.
एंट्री इकडे आहे ना.
गाडी साईडला लावू, त्याला विचारून उघडाय का. गाड्या तर दिसायल्यात रे, एवढ्या स्कूट्या दिसायल्यात. चालत पण बंद आहे. वरदान नागरिकांना फिरण्यास अथवा वॉकिंग करण्यास प्रतिबंध करण्यात आले आहे. क्षेत्रात CCTV क्षेत्रावरील सूचनाचे. ओके, बाहेरून जावं लागेल, बाहेरून बघावं लागेल.
काय lonavala, lonavala जाऊन येऊ जवळ.
हां, पोरांना विचारावं लागेल.
पोरं तयारच आहेत. ते तर अजून तयार आहेत.
त्याला काय, ती तर पळवते गाडी.
असं ते तो
ओके, सो डॅम बंद आहे सध्या, करंटली आत एंट्री नाही आहे. सो जाऊया आता वापस. I think plan change करावा लागेल, lonavala जावं लागेल.
ते मित्रांनो, प्लॅनमध्ये थोडा चेंज होता. मीन्स लाईक आता मोरबे डॅम तर बंद होता, कारण की आम्हाला तिथे जाऊ दिलं नाही त्यांनी. सो रेस्ट्रिक्टेड एरिया आहे तो आता. आणि मग रायडर्स म्हणले की आता जायचं कुठं म्हणल्यावर lonavala ला, मीन्स lonavala ला आलो आम्ही, तर भुसा डॅमला चाललो आहोत. तर बघूया, भुसा डॅमला जाणं झालं पॉसिबल तर ठीक, वरना आपला जो नेहमीचा पॉईंट आहे lonavala चा हिल पॉईंट, तिथून फक्त चहा वगैरे पिऊन वापस येऊ. करंटली आज उन्हानं तडका दिलाय चांगलाच, कारण की सकाळ सकाळी पाऊस पडून आता ऊन पडलंय कडक. भेंडी समजत ना पावसाळा चालू आहे की उन्हाळा चालू आहे. आणि आज रविवार आहे तर गर्दी पण खूप असणार इकडे. पैसा का खतरनाक पडले रे. नेहमीप्रमाणे lonavala च्या घाटामध्ये आता मस्तपैकी हिरवळ दिसते आणि धबधबे पण दिसतील आता, कारण की ॲटलिस्ट 20 दिवस तर झालं पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, त्यामुळे आता धबधबे पण चालू झालेत बऱ्यापैकी, म्हणजे सगळे नाही, छोटे छोटे पण धबधबे जे आहेत बऱ्यापैकी चालू झालेले आहेत. जर थांबून दाखवणं झालं तुम्हाला तर झूम करून दाखवतो.
ते पण घेतात काय ते? ते पुढे नाही करणार. आपण मारतो जाऊ मान्य नाही.
नाश्ता करायला थांबलोय आता आणि आपल्या बाईक्स बघा काय मस्त दिसतात पावसात भिजल्यावर, कडक एकदम. तर मस्तपैकी गरमागरम मिसळपाव आलेला आहे आणि भूक तर सगळ्यांनाच लागली आहे, आणखी सकाळपासून खूप धावपळ पण झाली आहे. तर आता मस्तपैकी नाश्ता करून थोड्या वेळात वापस निघू.
तर मित्रांनो, lonavala च्या थंड वाऱ्यात सकाळ सुरू केली आपली. गरम नाश्त्याने शरीर एकदम कसं ताजं झाले, पण निसर्गाने मनही भरून टाकलं. आता मात्र परतीचा रस्ता सुरू केलाय. गाडी पुढे पण चालली आहे मुंबईकडे, पण डोळ्यापुढे अजून ते डोंगर, ते पाण्याचे धबधबे आणि ते रस्त्याची शांतता. क्षणभर तर वाटते या प्रवासाला शेवटच नको. मन तर करतंय की इथंच थोडा वेळ अजून थांबावं, पण काय करणार, जावं तर लागणार वापस.
ओके, सो गाईज, सध्या आपण पोहोचलेलो आहोत पनवेलमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आजचा जो राईडचा प्लॅन आहे तो फेल गेला, कारण की आपल्याला मोरबे डॅममध्ये एंट्री दिली नाही आणि भुसा डॅमकडे पण आपण गेलो नाही, कारण की पाऊस रस्त्यात लागला होता. सो lonavala मध्ये गेलो, फक्त हिलवरती जरा नजारे घेतले आणि बाकी तर काय म्हणते, जसं की नाश्ता वगैरे करून आलो अँड लिटरली आता वापस निघालो आहे आणि कॅमेऱ्याची पण बॅटरी डाऊन झाली आहे. सो आजचा व्लॉग इथंच संपवू and currently thanks for watching. Next व्लॉगमध्ये ट्राय करेन बघता की अजून कंटेंट आणेन क्वालिटी. या व्लॉगमध्ये काय कंटेंट बनवता आलं नाही मला. सो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. Thanks for watching. Be safe, ride safe, bye.
It was at this moment he knew. He fucked up.
भिजणार आहेत पूर्ण, लागणार आहेत तुझे आता. हे बघा, रेनकोट आणला ना शाण्यानं, आता कसं भिजालय. त्याला म्हणलं होतं रेनकोट घे. पावसाचा आनंद.